कथा श्री विष्णूची. काशीपूर नगरात भद्रकाली गंगाकाठी एक सप्तक्या ब्राह्मण राहत होता. गावात बावन्न आड आणि अनेक वडांची झाडे होती. नगराभोवती घनदाट जंगल होते. सप्तक्या ब्राह्मणाचा नित्यनेम अतिशय कठोर होता. तो काय करी, सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठे. स्नानसंध्या उरकून अंगास विभूतीचे लेपन करी. लंगोट कमरेला कसून खांद्यावर कुऱ्हाड घेई. मग वनात जाऊन वनातील फळे व काट्याकुटक्या आणे, धुनी पेटवी. फळांचा पाक करून त्याचे पाच समान भाग करी. एक भाग देवाला, दुसरा अतिथीला, तिसरा ब्राह्मणाला, चौथा गाईला व उरलं सुरलं स्वतःला ठेवत असे. सप्तकाच्या जटा वाढल्या होत्या, नखं वाढली, शरीर काटक कठोर बनले. हे सर्व करत असताना तो मुखाने श्री विष्णूचे नामस्मरण करीत असे. श्री विष्णूचे प्रत्यक्ष दर्शन घडावे ही त्याची इच्छा होती. कैक वर्ष त्याचे हे तपश्चर्या चालत होती. श्रीसागरात श्री विष्णू शेषशयनी निद्रा घेत होते. त्यांच्या कानावर सप्तके स्मरण पडत होते. दीनदयाळा नारायणा, धाव घाली आता जीवा, आसावला दर्शन देई देवा. कोकिळ कोकिळा एका वृक्षावर बसून सप्तक्याचे तपाचरण पाहत होते. कोकिळा म्हणाला, हा जपीतपी ब्राह्मण श्री विष्णूच्या दर्शनासाठी केवढे कष्ट करतो. जटा वाढल्या, नखे वाढली, शरीराकडे लक्ष नाही. रोज वनात जातो, फळे आणतो, त्याचा पाक बनवून पाच वाटे करतो. प्रत्येकाचा भाग पोहोचल्यावर हा उरलं सुरलं खातो. गोड आवाजात विष्णूची स्तुती करतो. आमच्या कैक पिढ्यांनी या ब्राह्मणाला पाहिलं, त्याचा नेम चुकला नाही, पण विष्णुदेवांना याची काही दया आली नाही. हे मात्र खरे, कोकिळा म्हणाली. श्री विष्णू जागे झाले. त्यांनी सप्तक्याला भेटायचे ठरवले होते. त्यांनी पायी खडावा घातल्या, मस्तकी मुकुट अन भरजरी पितांबर यासह ते ब्राह्मणासमोर उभे राहिले. भल्या जपतपी ब्राह्मणा, माझे गुणगान तू करतोस. महाविष्णू तो मीच. काय हवे तुला भक्ता? तुला राज्य हवे, सुवर्णांचे भांडार हवे की संसाराचं सुख हवं? यावर सप्तक्या ब्राह्मण म्हणाला, मला काही नको देवा. राज्य नको, सुख नको, संसार नको, फक्त तू तिथं मी, तुझ्यात मी असं एकरूप व्हावं अशी इच्छा आहे. मला मोक्ष मिळू दे एवढीच इच्छा, असं सप्तक्या ब्राह्मण म्हणाला. त्याला विष्णू लोकांची प्राप्ती झाली. विष्णुदेवांचं सानिध्य लाभलं. जे महाविष्णूची कहाणी वाचतील, ऐकतील त्यांची किल्मिष पातकं सर्व नष्ट होतील, विष्णू लोकांची प्राप्ती घडेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.